नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. दिग्रस बायपासवर भीषण अपघात, दोघे गंभीर जखमी. आज दुपारी अंदाजे चार वाजेच्या सुमारास दिग्रस बायपास रस्त्यावर एका टिप्परने स्कूटीला धडक दिल्याने दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. स्कूटी क्रमांक एम एच बारा एल बी सत्त्याण्णव अठरावर सखाराम टिपरे वय अंदाजे पंच्याहत्तर वर्ष राहणार पेळू आणि वर्षा मधुकर झोलांडे वय अंदाजे पंचावन्न वर्ष राहणार वसंतनगर पुसद सावळीवरून देवदर्शन करून पुसदकडे परत जात होते. त्याचवेळी कानोबा कन्स्ट्रक्शनच्या भरधाव वेगाने येणाऱ्या टिप्पर क्रमांक एम एच एकोणतीस बी ई चौतीस एकोणीसने स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात सखाराम टिपरे आणि वर्षा झोलांडे दोघेही गंभीर जखमी झाले. दिग्रस शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना पुसद येथे हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच दिग्रस पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले. बातमी प्रसारित होईपर्यंत दिग्रस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.